चला, आज बनवतो आहे आपण एकदम स्वादिष्ट आणि चटपटीत अशी पनीर शिमला मिर्च आणि कांद्याची ही भाजी आपण आता मस्त बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया आपण. त्यासाठी मी शिमला मिर्च घेतलेली आहे आणि ती पण कापून घेतलेली अशी चौकोनी याच्यात. कांदे पण कापून घेतलेले तसेच. आणि आता आपण टोमॅटो आणि लसण आणि अद्रकची प्युरी तयार केलेली आहे. आणि इकडे आपण आता दही घेतलेले 2 चमचे आणि कश्मीरी मिर्च टाकलेली मी, धने जिरे पावडर 1 चमचा डाळीचं पीठ टाकलेलं आहे आणि ती मिक्स केलेलं आहे. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि कांदा शिमला मिर्च छान तळून घ्यायची आपल्याला. 1-2 मिनटं होऊ द्यायची कांदा आणि शिमला मिर्च आणि एका ताटात काढून घ्यायचे. आता परत थोडंसं तेल टाकायचं आपल्याला आणि त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे मी आणि खडे मसाले टाकलेले, विलायची, दालचिनी, लवंग, तेजपान आणि मिरे, हे सगळे मिक्स करायचं आपल्याला. आणि मग आता पहिले मी टोमॅटो पेस्ट टाकलेली आहे, छान मिक्स करायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आणि ही दह्याची पेस्ट आहे आपली, त्याच्यामध्ये मी धणे पावडर, कश्मीरी मिर्च, जिरे पावडर ते टाकलेलं आहे. ते पण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे मस्त आपल्याला. ही भाजी खूप छान लागते, तुम्ही पण करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्ही कशी करतात म्हणून. आणि इकडे बघा आता पनीर पण टाकलेले आहे मी आणि आता शिमला मिर्च, कांदे ते पण टाकायचे आपल्याला. सगळं मिक्स करून घ्यायचे आपल्याला आणि झटपट होणारी भाजी आहे, खूप छान लागते, सगळ्यांना आवडेल अशी ही भाजी आहे. आणि थोडीशी कस्तुरी मेथी टाकलेली मी, याच्याने टेस्ट खूप छान येते. आणि मीठ टाकायचे चवीनुसार आपल्याला आणि कोथिंबीर टाकलेली वरून. आता थोडं झाकण लावून होऊ द्यायचं आपल्याला भाजीला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. छान उकळी आलेली बघा भाजीला आता. आणि आता एका ताटामध्ये आपण भाजी सगळी काढून घ्यायची. मस्त झालेली बघा भाजी, कलर पण खूप छान आलेला आहे. आणि आता एका ताटात काढते भाजी. मस्त खा आणि स्वस्त राहा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.